नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आदित्य तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील मराठवाड्यातील संपूर्ण जिल्ह्यांची नावे बघणार आहोत. चला तर उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे छत्रपती संभाजीनगर, दुसरा आहे जालना, तिसरा आहे बीड, चौथा आहे नांदेड, पाचवा आहे लातूर, सहावा आहे परभणी, सातवा आहे हिंगोली, आठवा आहे धाराशिव. तर मित्रांनो, हे झाले महाराष्ट्रातील मराठवाड्यातील संपूर्ण 8 जिल्ह्यांची नावे, जे मी स्पीडने इथे सांगितली आहे. हा व्हिडिओ पुन्हा बघून सुद्धा तुम्ही हे मुखपाठ करू शकता आणि मराठवाड्यातील संपूर्ण 8 जिल्ह्यांची नावे पाठ करू शकता. याच्या आधी आम्ही विदर्भातील संपूर्ण 11 जिल्ह्यांची नावे टाकली आहे, ते पण तुम्ही बघू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.